हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? टॅमॅटो घेऊन कुठं चालले म्हणत असाल, पण जात कुठं नाहीये, आत्ता आले तर ना भाजीची तयारी चालले. मग म्हटलं तुमच्याशी बोलत बोलत जेवण करूया. आज ना मी थोडं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेले होते आणि आत्ता साडे अकरा वाजलेत. माझं अजून जेवण काही म्हणजे काही झालेलं नाही आहे. मग म्हटलं पटपट जर मी आवरायला घेतलं तर पुन्हा वेळ लागणार, व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर पुन्हा वेळ लागणार, जास्त जास्त वेळ होत जाणार. मग म्हटलं तुमच्याशी गप्पा मारत मारत आपण आज जेवण करूया. काय करणार आहे माहिती आहे का? आज बनवणार आहे मसुरा. त्याच्यासाठी मला लागणार आहे जास्त टॅमॅटो. तर ना बाहेर जायला पण काय नाही, पण जेव्हा बाहेर जातो ना आपण तर एकतर आज थोडंसं ऊन पडले, केवढं माझं कपाळ घाण करून ठेवले. तर ना आज बाहेर थोडंसं ऊन आहे, जास्त काय असं पाऊस वगैरे नाही, नाहीच आहे म्हटलं तरी चालेल. थोडंसं जरासं शिंतोडे आले होते. बापरे, वा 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 वा, थोडंसं सांडलं. मी आता येता वेळी गार घेऊन आले होते, कारण की गरम व्हायला लागले. कोला सांडलं काय? नाही नाही, एवढं नाही काय झालेलं. तर पटपट जेवण वगैरे बनवून घेते आणि थोडंसं हात घाण झाला. आजचा लुक माझा कसा वाटतोय आज ना? अगं बाई, पीठ लागलं हाताला, कापडला पीठ होतं. सकाळी भक्तीचा टिफिन करून दिला ना चपाती भाजीचं, तर त्याला पीठ लागलं होतं. बापरे बाप, तुमच्याकडे आहे काय पाऊस वगैरे वगैरे? तर आज खण खणाचं काहीतरी घालायचं होतं हळदी कुंकवाच्या वेळेला, खणाची साडी किंवा ब्लाऊज काहीही, पण खणाची साडी माझ्याकडे नाहीच आहे. खणवाली साडी असते ना तर ती. मग माझ्याकडे हे ब्लाऊज होतं खणाचं, तर मग म्हटलं चला आज ब्लाऊज घालू आपण खणाचं. सगळ्या साड्या नेसतील, मी ब्लाऊज घालेन. आणि तब्येत बारीक झालेलीचा एक पुन आणि एक तीन बोटं बसत आहेत तर ना सैल होते. तर सकाळी माझ्याकडे इतका वेळ नव्हता की मी सगळं ब्लाऊज फिटिंग वगैरे सगळं करून वगैरे मग निघेन म्हणायला ना माझ्याकडे ना तेवढा वेळ नव्हता. म्हणून म्हटलं जाऊ दे आता ते आणि कधी करत बसू, म्हणून ना मी पटापट तेवढंच माझं तेवढं आवरलं. भक्तीचा टिफिन वगैरे बनवून दिला आणि मग आम्ही गेलो होतो. तर मी ज्वेलरी वगैरे घातली, ते सगळं काढलं पटापट, जे पटापट निघतं ना ते काढून घेतलं.
हे एवढं ठेवलं, देवपूजा, बाकीचं सगळं हे सगळं आवरून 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 सगळं जाईपर्यंत मला वाजले होते नऊ. नऊ वाजता गेले आणि साडे अकरा वाजता आले. जेव्हा आपण ग्रुपमध्ये जातो ना तेव्हा समजतच नाही वेळ कुठे निघून गेला ते. म मी तर बोलले होते अगोदरच, नाही मला पटकन जायचं आहे, मला वेळ नाही आहे, मला घरी मी जेवणाचं वगैरे काही बनवलेलं नाही आहे. गेल्यापासून एक एक तुंतुना लावला होता, मला लवकर जायचं आहे, मला लवकर जायचं आहे, पण आले मात्र लेटच. असं बाहेर गेल्यानंतर होतं तसं जरासं वेगळं काहीतरी. खूप दिवस झाले मी बाहेर जायचं जायचं म्हणते, घडतच नव्हतं. मग म्हटलं चला आज ह्या निमित्तानं जाऊया. तर इकडे ना मी दोन मिनटं व्हिडिओ थांबवला होता आणि ना पुन्हा स्टार्ट केला आहे, कारण की कुकर लावून घेतला, मसुरा भात आणि डाळ एका वाटीत डाळ असे ना एकत्र सगळं लावून घेतलं. त्याच्या शिट्ट्या होईपर्यंत माझ्याकडे तुमच्याशी गप्पा मारायला वेळ आहे, तर ह्याच्यामध्येच गप्पा मारते. आज ना शुक्रवार आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे श्रावणात हे बऱ्यापैकी करतात. जसं की मी सोमवारी पूजा घातली होती ना, तर पूजेचं ना मी बऱ्यापैकी लोकांना व्हिडिओ पाठवला होता, बोलवायला तुम्हाला सगळ्यांना मिळालं नाही म्हणून व्हिडिओ पाठवला होता. तर त्यालासुद्धा लोकं ना एवढे विचित्र विचित्र कमेंट करतात की विचार पण करू शकत नाही पूजेच्या व्हिडिओला पण. त्यांना मी पण मनातल्या मनात तसं बोलले की ठीक आहे, तू घाण कमेंट केला आहेस ना, देव तुझ्याकडे बघून घेईल. त्याच्यामुळे ना तो नंबर तरी मी ब्लॉक केला. जेव्हा मला एखादी वाईट कमेंट येते तेव्हा मी नंबर लगेचच ब्लॉक करते, तर कारण की स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा ना नंबर ब्लॉक केलेलाच बरा असतो. कारण की हे आपण ना एखाद्या वेळेला सांगतो की बाबा असे असे कमेंट करू नको पुन्हा, तर हा होतं, पण नंतर आणि कमेंट येतो मग पुन्हा डोकं फिरतं. त्याच्यापेक्षा म्हटलं नंबर ब्लॉक केलेलाच बरा, म्हणून नंबर मी ब्लॉक करून टाकला तोवाला. त्याच्यानंतर आणि दोन तीन कमेंट मला चुकीच्या आल्या होत्या, रॉंग आल्या होत्या, तर त्याच्यामुळे ते मी नंबर ब्लॉक केले. सेकंड काय माहिती आहे का, मी रविवारी जाणार आहे माझ्या गणपती आणायला. माझा गणपती असतो शंभर दीड शंभर एकशे वीस किलोमीटर लांब, म्हणजे दोनशे अडीचशे दोनशे आणि ते अडीचशे किलोमीटर लांबवरून मला गणपती आणावा लागतो, येणं जाणं हा. तर त्याच्यामुळे ना रविवारी मी लवकरच निघणार आहे, ते पण तुम्हाला सांगेनच, किंवा त्या दिवशी मला शक्य झालं ना तर जातावेळी पण मी व्हिडिओ करेनच आणि गणपती घेतोय तेव्हा पण करेनच. तर गणपती असतो माझा गावी, मम्मीच्या गावी, तिकडून आणतो. कारण की इथे ना मूर्ती आमच्या इथे कोल्हापूरमध्ये एकापेक्षा एक आहेत, त्यात काय वादच नाही आहे. पण मम्मीची माझ्या इच्छा होती की गावाकडून गणपती घ्यावा, आमचे जे कुंभार आहेत ना तर त्यांच्याकडून.
तर मग म्हटलं चला, मम्मीची इच्छा होती, एक गेल्या वर्षी पण तिथूनच आणला होता आणि ह्या वर्षी पण तिथूनच घेणार आहे. तर तिकडेच गणपती सांगितला. सव्वा दोन फुटाची माझी गणपतीची मूर्ती असते आणि ह्या वेळेला माझा गणपती थोडंसं स्टाईलमध्ये आहे. एरवी कधीच आत्तापर्यंत माझ्या सासूबाईंनी मी आत्तापर्यंत आम्ही कधी स्टायलिश असा गणपती मी घेतलाच नव्हता. म्हणजे रेग्युलर आपले असतात ना गणपती तसेच होते, पण ह्या वेळेला ना थोडंसं मला वाघावरचा गणपती ना आवडला, खूपच आवडला. तर त्याच्यामुळे आम्ही तो गणपती सिलेक्ट केला आणि तो फायनल करून मग आणायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, थोडंसं आपण पण बदलू काहीतरी ना. कुठला माहिती आहे काय कशाचा होता आहे का, दोन तीन पॅटर्न होते त्याच्यामध्ये, पण ते एवढे मला कसं आवडले नाही. पण जो वाघावरचा होता ना तो भन्नाट दिसत होता. तर म्हटलं चल असू देत. आणि भक्तीला पण खूप आवडलं. आणि आमच्या घरामध्ये ना थोडंसं भक्तीचं राज्य आहे अशा बाबतीत, डेकोरेशन असू दे किंवा बाकीचं काहीही असू दे, भक्ती जास्त म्हणजे तिच्या चॉईसनंच घ्यायचं असं. तर लक्ष्मी आहे आमच्या घरची ती मुलगी, ही लक्ष्मी असतेच सगळ्यांच्याच घरी. तर त्याच्यामुळं भक्ती माझी होऊ दे म्हणून ना मी कुठे कुठे गेले होते मला मुलगी पाहिजे म्हणून. तर त्याच्यामुळे आहे माझं, म्हणजे आमच्या घरात जास्त लाडाची तीच आहे. तिला एवढं जरी काय झालं की बाबा एवढा असा म्हणजे सैर वैर होतो ना तर विचारू नका. त्याच्यामुळे तिला पण आवडली. आणि कोका कोला राहिलाच की माझा प्यायचा. हे खिडकीच्या ह्याच्यामुळे ना थोडंसं असं उजेड हे होतो, गरम पण होते त्याच्याबरोबर खूप. मला ना काय होतं माहिती आहे का, आज मी आय म्हणजे काय म्हणतात त्याला, मेकअप केला होता ना, तर आय शॅडो आणि I liner वगैरे लावता वेळी ना थोडंसं मिस्टेक झाली होती. मला असं पिंक कलरचा लावायचा होता आणि ना असं वेगळाच कलर काहीतरी झाला बघा, थोडंसं काळा त्याच्यामध्ये मिक्स झाल्यामुळं तसं झालं. कारण की मी चूज केला होता तोच, पण ते असं ब्रश असं फिरवता वेळी काळी लावलेलं ते पण गेलं त्याच्यामध्ये. तर असो, हा हा गार लागलं दाताला. तर चलो आजचा व्हिडिओ आता पट कुकरचे असं वाजायला आले म्हणून मी इकडे आले, सुई असं शिट्टी होईल आता. तर जेवण वगैरे करून घेते. आजचा व्हिडिओ हाच असेल कारण की माझं अजून आवरायचं आहे. बघू शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवता येतो का आता पटापट सगळं आवरून, कारण की एक वाजता आमचे सगळे कार्टून आहेत ना ते येतात घरला जेवायला. तर डेली डेली आपण तरी भेटतोच. स्टँड लावते, ऐका हात अवघडला त्याच्यामुळे. तर कमेंट करून नक्की सांगा आजचा माझा लुक कसा दिसतोय. थोडंसं ना विस्कटलंय, मग अशी जाताही प्रॉपर होतं, पण आता येऊन बाकीचं आवरापर्यंत थोडंसं झालेलं आहे. तर चलो बाय बाय.